परळी मतदारसंघातून 1,40,000च्या मताधिक्यानं विजय झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी मुंबईमध्ये जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्वेसर्वा अजित पवार, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, छगन भुजबळ यांची भेट घेऊन त्यांचं स्वागत केलं, त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यांच्याबरोबर यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे बरेचसे कार्यकर्तेसुद्धा उपस्थित होते. यावेळी धनंजय मुंडे यांनी सुद्धा अजित पवारांचं स्वागत केलं, सत्कार केला. बीडचे महायुतीचे उमेदवार योगेश क्षीरसागर हे सुद्धा यावेळी त्यांच्यासोबत होते. योगेश क्षीरसागरांचा बीडमधून निसटता पराभव झालेला आहे. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी अजित पवार, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांच्यानंतर त्यांनी सागर बंगल्यावर जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. ज्यावेळेस धनंजय मुंडे त्यांच्या फडणवीसांच्या बंगल्यावर गेले, त्यावेळेस धनंजय मुंडे यांना पाहताच फडणवीसांनी धनंजय मुंडे यांचा सत्कार करण्याचा प्रयत्न केला. धनंजय मुंडे सत्कार स्वीकारत नव्हते, मात्र नंतर सत्कार स्वीकारला आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार केला. दोघांनी यावेळी बरीचशी चर्चा केलेली आहे. यानंतर धनंजय मुंडे यांनी मुंबईमध्ये पंकजा मुंडे यांच्या निवासस्थानी जाऊन पंकजा मुंडे यांची भेट घेतली. पंकजा मुंडे यांनी त्यांचं औक्षण केलं. प्रीतमताई मुंडे खाडे यासुद्धा त्यावेळी उपस्थित, त्यांनी पण औक्षण केलं. त्यानंतर प्रज्ञाताई यांनीसुद्धा औक्षण केलं. यावेळी प्रज्ञाताई यांचे आशीर्वाद धनंजय मुंडे यांनी घेतले.